नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आज मी तुम्हाला एका अशा विषयावर बोलणार आहे जो प्रत्येक वयस्क व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेकांना वाटतं की वय वाढलं की म्हातारपण येणारच आणि त्यावर काही उपाय नाही. पण तुम्हाला मी एक सत्य सांगते, म्हातारपण शरीरात नाही, ते सवयींमध्ये असतं. योग्य 5 सवयी अंगीकारल्या तर शरीर पुन्हा तरुणासारखं काम करू लागतं, ऊर्जा वाढते, सांधेदुखी कमी होते आणि चालण्यातला त्रास कमी होतो. मी रोज माझ्या क्लिनिकमध्ये इतके वृद्ध पाहते ज्यांना वाटतं की जास्त चाललं की आरोग्य सुधारतं, पण हे अर्धसत्य आहे. चालणं चांगलं आहे, पण 60 नंतर जास्त वेळ सतत चालणं शरीरावर ताण आणतं. गुडघ्यांवरील कुर्चा आधीच पातळ असतो, त्यामुळे जास्त चालल्यानं सांध्यां घर्षण वाढतं, सूज येते, वेदना वाढतात आणि नंतर चालण्याची क्षमता आणखी कमी होते. म्हणून मी सांगते की जास्त चालू नका, योग्य चालू. याऐवजी 5 महत्त्वाच्या सवयी अंगीकारा ज्या तारुण्य परत आणतात. पहिली सवय, सकाळी उठल्यावर थेट चालू नका. लोक काय करतात, उठले की पाय खाली टाकून सरळ चालू लागतात, पण रात्रीभर स्नायू आणि सांधे स्थिर असतात, त्यामुळे सकाळी ते कडक होतात. अशा कडक सांध्यांवर अचानक वजन टाकलं की वेदना वाढते. त्यामुळे उठल्यावर पहिली 3 मिनिटं शरीर हलकं गरम करा. मान दोन्ही बाजूला फिरवा, खांदे गोल फिरवा, कंबर हलवा, गुडघे वाकवा आणि ताठ करा. या हालचालींमुळे सांध्यात रक्ताभिसरण झपाट्यानं वाढतं, कडकपणा कमी होतो आणि दिवसाची सुरुवात मऊ व हलकी होते. दुसरी सवय, हलका पण रोजचा स्नायू व्यायाम. हे मी प्रत्येक वृद्ध रुग्णाला सांगते. चालण्यानं फक्त पायांच्या स्नायूंवर काम होतं, पण शरीरातील बाकी बहुतेक स्नायू कमजोरच राहतात. 60 नंतर स्नायू वितळणं सुरू होतं आणि स्नायू कमी झाले की थकवा, चक्कर, कमजोरी, पाठीचा त्रास आणि संतुलनाचा अभाव निर्माण होतो. पण तुम्ही जर रोज 10 ते 12 मिनिटं हात, खांदे, पाठ, कंबर आणि पायांवर हलका व्यायाम केला तर स्नायू पुन्हा मजबूत होतात. पाण्याची बाटली वजन म्हणून वापरा, खुर्चीला धरून बसणं उठणं करा, भिंतीवर ढकलण्याचा व्यायाम करा. हे केल्यानं शरीर 15 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतं. तिसरी सवय, दाह कमी करणारा आहार. जास्त वयात शरीरात सूज वाढते आणि हीच सूज सांधेदुखी, कंबरदुखी आणि थकवा निर्माण करते. त्यामुळे सकाळच्या आहारात उकडलेलं अंड, मुठभर बदाम, एक लसूण पाकळी, थोडं हळदीचं पाणी, हंगामी फळं आणि थोडासा तूप यांचा समावेश करा. हा आहार शरीरातील जळजळ कमी करतो आणि पेशींना नवीन ऊर्जा देतो. चौथी सवय, श्वसनशक्ती वाढवणे. 60 नंतर फुफ्फुसांची क्षमता कमी होते, त्यामुळे लवकर दम लागतो, पाय लवकर जड होतात आणि जीव उचंबळतो. दररोज 6 ते 8 मिनिटं खोल श्वास घ्या, म्हणजे छाती आणि पोट दोन्ही फुगेल असा श्वास घ्या. यामुळे फुफ्फुसं भरभरून काम करू लागतात आणि शरीराला अधिक ऑक्सिजन मिळतो.
पाचवी आणि अतिशय महत्त्वाची सवय, मन शांत ठेवणं. ताण हा म्हातारपणाचा सर्वात मोठा शत्रू आहे. ताणामुळे हृदयाचे ठोके वाढतात, रक्तदाब वाढतो, झोप कमी होते आणि त्याचा थेट प्रभाव गुडघ्यांवर, कंबर आणि स्नायूंवर पडतो. दररोज 10 मिनिटं संगीत ऐका, ध्यान करा किंवा फक्त शांत बसा. ही छोटी सवय शरीराला आतून आराम देते आणि पुनर्जन्मासारखी ऊर्जा देते. या 5 सवयी सातत्यानं केल्या तर शरीराचा आतला स्टॅमिना वाढतो, गुडघ्यांची सूज कमी होते, चालणं हलकं आणि मऊ होतं, झोप सुधारते आणि पूर्ण शरीर पुन्हा तरुणासारखं काम करू लागतं. म्हणूनच मी सांगते, म्हातारपण जाईल आणि तारुण्य पुन्हा येईल, फक्त योग्य सवयी लावा. चालणं कमी करा, पण शरीराचं खरं बळ वाढवा. मित्रांनो, आता भाग 2मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 60नंतर जास्त चालणं का शरीराला उलट नुकसान करतं आणि त्याऐवजी कोणत्या विज्ञानावर आधारित पद्धतीने शरीर पुन्हा तरुण बनतं. माझ्या दवाखान्यात अनेक रुग्ण येतात जे म्हणतात, डॉक्टर, मी रोज 1 तास चालतो, तरीही गुडघे दुखतात, कंबर त्रास देते, श्वास चढतो. यावर मी नेहमी एकच सांगते, चालणं चुकीचं नाही, पण चुकीच्या पद्धतीनं जास्त चालणं चुकीचं आहे. 60 वर्षानंतर शरीरातील सांधे पूर्वीसारखे लवचिक राहत नाहीत. लुब्रिकेशन कमी होतं, खुर्चा पातळ होतो, हाडांचा दाब वाढतो. जेव्हा तुम्ही अर्धा तास, 1 तास सतत चालता, तेव्हा गुडघ्यांवर 3 पट वजन पडतं. म्हणजे शरीराचं वजन 60 किलो असेल तर गुडघ्यांवर 180 किलोचा ताण पडतो. हे दैनंदिन चालण्यानं वारंवार झालं की सांध्यात सूज येते आणि नंतर वेदना कायमचे होतात. म्हणून मी वृद्धांना सांगते की लांब चालायला जाऊ नका. त्याऐवजी हलका स्ट्रेंथ ट्रेनिंग हा शरीराला सर्वात जास्त फायदा देणारा मार्ग आहे. हे वैज्ञानिक कारणानुसार सिद्ध झालंय की 60 नंतर शरीरात दरवर्षी 1-2% स्नायू कमी होतात. स्नायू कमी झाले की गुडघेचं वजन सांभाळणं कठीण जातं, संतुलन बिघडतं, चालताना पाय अडखळतात आणि यामुळे पडण्याचा धोका वाढतो. पण जेव्हा तुम्ही हात, पाय, पाठ, कंबर याचे हलके व्यायाम करता, तेव्हा स्नायू पुन्हा तयार होतात आणि शरीर स्वतःला मजबूत बनवतं. मला एक रुग्ण आठवतो, वय 68, रोज 45 मिनिटं चालायचा, पण त्याचे गुडघे सतत दुखायचे. मी त्याला सांगितलं, चालणं अर्ध कमी कर आणि दररोज फक्त 12 मिनिटं शरीराचं वजन वापरून व्यायाम कर. फक्त 21 दिवसांत त्याचे गुडघेदुखी 40% कमी झाली आणि ऊर्जा दुप्पट वाढली. कारण शरीराला फक्त चालण्याची नाही, तर बळकटीची गरज असते. पुढे येते तिसरी महत्त्वाची गोष्ट, आहारातून शरीरातील जळजळ कमी करणं. लोक अनेकदा म्हणतात, डॉक्टर, मी औषधं घेतो तरीही सांधेदुखी थांबत नाही. कारण औषधं वेदना कमी करतात, पण सूज निर्माण होणं थांबवत नाहीत. पण योग्य आहार शरीराला आतून दुरुस्त करतो. हळद रक्तातील सूज कमी करते, आले पचन सुधारतं, लसूण रक्त शुद्ध करतो, बदाम आणि अंडी स्नायू बांधायला मदत करतात, तूप सांध्यांना लुब्रिकेशन देतं. सकाळचा हा आहार सातत्याने घेतला तर शरीर दिवसेंदिवस हलकं, ताजेतवाने आणि मजबूत वाटू लागतं.
चौथी गोष्ट, फुफ्फुसांचा व्यायाम. अनेक वृद्धांना मी बघते की ते म्हणतात, थोडं चाललं की लगेच दम लागतो. लोकांना वाटतं की दम लागणे म्हणजे हृदयाचा त्रास, पण अनेकदा कारण असतं फुफ्फुसं कमकुवत होणं. जसे जसे वय वाढतं, फुफ्फुसांची क्षमता कमी होत जाते. पण खोल श्वास घेण्याचा व्यायाम केल्याने फुफ्फुसं पुन्हा विस्तारून काम करायला सुरुवात करतात. शरीराला जास्त ऑक्सिजन मिळालं की थकवा कमी होतो, चालताना श्वास चढत नाही आणि ऊर्जा दिवसभर टिकून राहते. माझ्या एका 72 वर्षांच्या रुग्णानं फक्त 10 दिवस श्वासाचा व्यायाम केला आणि त्याचा दम 50% कमी झाला. कारण शरीराला योग्य ऑक्सिजन मिळणं हे तरुण राहण्यासाठी सर्वात आवश्यक घटक आहे. आता येते पाचवी आणि शेवटची गोष्ट, मन शांत ठेवणं. मन जसं तणावात राहतं, तसं शरीरात कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन वाढतं. हे हार्मोन वाढलं की हाडं कमजोर होतात, स्नायू तुटतात, झोप कमी होते, रक्तदाब वाढतो आणि शरीर लवकर वृद्ध होतं. पण जर तुम्ही दररोज 10 मिनिटं शांत बसलात, ध्यान केलं किंवा पसंतीचं संगीत ऐकलं, तर तणाचं प्रमाण 40% कमी होतं. याचा थेट फायदा हाडांवर, स्नायूंवर आणि हृदयावर होतो. तण कमी झाला की शरीर हलकं वाटतं, मन स्थिर राहतं आणि झोप खोल लागते. झोप चांगली लागली की शरीर स्वतःला दुरुस्त करतं. म्हणूनच मी सांगते, हे 5 उपाय म्हणजे वृद्धांसाठी नवं तारुण्य आहे. जास्त चालण्यापेक्षा योग्य व्यायाम, योग्य आहार, योग्य श्वसन आणि शांत मन ही 4 स्तंभ आहेत जे शरीराला पुन्हा मजबूत बनवतात. माझा अनुभव सांगतो की हे 5 उपाय 30 दिवस नियमित केले की कोणत्याही वृद्धाच्या शरीरात उल्लेखनीय बदल दिसतो. पाय मजबूत होतो, सांधेदुखी कमी होते, पायात हलकपणा येतो, चालणं व्यवस्थित होतं आणि ऊर्जा 20 वर्षांनी तरुण झाल्यासारखी वाटते. आणि म्हणूनच मी दरवेळी सांगते, म्हातारपण जाईल आणि तारुण्य नक्की परत येईल. फक्त योग्य सवयी अंगीकारा आणि जास्त चालणं थांबवा.
मित्रांनो, आता या शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की हे 5 सवयी आयुष्यात कशा रुटीन म्हणून बसवायच्या आणि त्याचा शरीरावर नेमका कसा बदल होतो. अनेक वृद्ध रुग्ण मला विचारतात, डॉक्टर, हे सगळं आम्ही करू शकतो का? वय झालंय, ताकद नाही, वेळ नाही. पण मी त्यांना एकच सांगते, हे 5 उपाय सोपे आहेत, ताण देणारे नाहीत आणि शरीराला दररोज फायदा देतात. तारुण्य परत मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न लागत नाहीत, फक्त योग्य सवयींचा क्रम लागतो. सर्वात आधी सकाळची सुरुवात योग्य पद्धतीने करा. उठल्यानंतर लगेच बेडवरून उठू नका, तर 60 सेकंद शरीराला जागं होऊ द्या. मग हळूहळू पाय खाली करा आणि 3 मिनिटं जॉईंट मोबिलिटी हालचाली करा. हे 3 मिनिटं म्हणजे दिवसातील सर्वात महत्त्वाचा गुंठा आहे. यामुळे गुडघे, कंबर, खांदे, टाच, मान हे सगळं मोकळं होतं आणि दिवसाचा ताण कमी होत जातो.
ही सवय केल्याने पहिल्याच आठवड्यात सकाळचा कडकपणा कमी होतो. दुसरी गोष्ट, हलका स्नायू व्यायाम. लोकांना वाटतं की व्यायाम म्हणजे मोठं, कडक, दमछाक करणारं काहीतरी असतं. पण वृद्धांसाठी मी देणारा व्यायाम खूप साधा आहे. भिंतीवर ढकलणं, पाण्याच्या बाटल्या उचलणं, खुर्चीला धरून बसणं उठणं, हात वर करून फिरवणं, टाच गुडघे टाईट करणं. हे व्यायाम घरात करता येतात, साधन लागत नाही आणि दुखणं वाढत नाही. हे रोज 10 ते 12 मिनिटं केलं की स्नायू पुन्हा जिवंत होतात. शरीरातील स्नायू जेव्हा जागे होतात तेव्हा हाडं स्वतःच सुरक्षित होतात. पडण्याचा धोका 60% कमी होतो, चालणं सरळ होतं, पायात जोर येतो आणि पाठीचा कणा सरळ राहतो. तिसरी गोष्ट, आहाराची शिस्त. आहार म्हणजे फॅन्सी डाएट नाही, तर योग्य वेळी योग्य गोष्ट खाणं. सकाळी उठल्यावर हळदीचं कोमट पाणी, नंतर बदाम किंवा एखादं फळ, त्यानंतर अंड किंवा मूग, दुपारी घरचा साधा भात डाळ भाजी, संध्याकाळी आले लिंबू पाणी, रात्री हलका आहार. ही साधी रुटीन पचन सुधारतं, सूज कमी करतं, हाडांना पोषण देतं आणि शरीराचं वजन संतुलित ठेवतं. ज्या वृद्धांनी ही फॉलो केलं त्यांच्यात 15 दिवसात पोट हलकं होतं, अंगात ताजेपणा आला आणि भूक नियमित झाली. चौथी गोष्ट, श्वासाचा व्यायाम. हा व्यायाम इतका प्रभावी आहे की 8 मिनिटात शरीराला दोनपट जास्त ऑक्सिजन मिळतो. म्हणजे आतल्या पेशींना इतकी ऊर्जा मिळते की थकवा आपोआप कमी होतो. खोल श्वास घेताना छाती आणि पोट दोन्ही हललं पाहिजे. श्वास घेताना 4 सेकंदात फुफ्फुसं भरा, 2 सेकंद थांबा आणि 4 सेकंदात सोडा. हे केल्याने हृदय शांत राहतं, रक्तदाब स्थिर होतो आणि झोप खोल लागते. ही सवय करणाऱ्या प्रत्येक रुग्णाने मला सांगितलं की डॉक्टर, आत्ता चालताना दम लागत नाही. कारण शरीर पुरेसा ऑक्सिजन घेऊ लागलं की संपूर्ण सिस्टीम ताजीतवानी होते. पाचवी आणि सर्वात सूक्ष्म गोष्ट, मनाचं आरोग्य. वृद्धांच्या शरीरात कमजोरी हेच पुरेसं असतं. त्यात जर ताण आला तर शरीर आणखी लवकर थकायला लागतं. मी वृद्धांना सांगते की मन शांत ठेवण्यासाठी 10 मिनिटं स्वतःसाठी ठेवा. त्या 10 मिनिटात तुम्ही संगीत ऐकू शकता, प्रार्थना करू शकता, शांत बसू शकता किंवा फक्त डोळे बंद करू शकता. यामुळे शरीरातील कॉर्टिसॉल कमी होतो आणि शरीर तरुणासारखं हलकं वाटतं. या 5 सवयींचा परिणाम कसा होतो? पहिल्या आठवड्यात कडकपणा कमी होतो, दुसऱ्या आठवड्यात स्नायूंना जोर येतो, तिसऱ्या आठवड्यात चालणं हलकं होतं आणि चौथ्या आठवड्यात शरीर पुन्हा ताजंतवानं आणि उत्साही होतं.
गुडघेदुखी 40 ते 50% कमी होते, श्वासाची ताकद वाढते, झोप सुधारते आणि मन स्थिर होतं. 60 नंतर ज्यांना वाटत होतं की आता शरीर काम करणार नाही, ते 30 दिवसात इतकं हलकं आणि ताकदीचं वाटतात की स्वतःलाच आश्चर्य वाटतं. म्हणून मी सांगते, म्हातारपण जाईल आणि तारुण्य पुन्हा येईल. फक्त चालणं कमी करा आणि या 5 सवयी अंगीकारा. वय हा आकडा आहे, शरीर तरुण करण्याची क्षमता आपल्या हातात आहे. योग्य सवयींनी 60 नाही तर 20 वर्षांसारखी ऊर्जा मिळते आणि जीवन पुन्हा आनंदी होतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगितलेल्या या 5 सवयी तुम्ही जर मनापासून अंगीकारल्यात तर तुमचं शरीर, तुमची ऊर्जा आणि तुमचा आत्मविश्वास पुन्हा नव्याने जागा होईल. वय कितीही असो, शरीराला योग्य मार्गदर्शन दिलं की ते पुन्हा तरुणासारखं काम करायला लागतं. म्हणून आजपासून स्वतःची काळजी घ्या, चालण्याचा अतिरेक टाळा आणि या छोट्या पण प्रभावी सवयी आपल्या आयुष्यात पक्क्या करा. आरोग्य म्हणजे सोनं आहे आणि ते जपण्याची जबाबदारी आपलीच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या माहितीचा लाभ इतर वृद्धांसोबत देखील शेअर करा. धन्यवाद.